अजित पवार घेणार मोठा निर्णय, राजकीय हालचालींना वेग, गुप्त बैठकीला दाखल. आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांचं चित्र आता स्पष्ट आलं आहे. एकोणतीस पैकी सव्वीस महानगरपालिकांवर भाजपसह महायुतीने स्पष्ट बहुमत मिळवलं आहे. काँग्रेस हा राज्यातील दुसरा सगळ्यात मोठा पक्ष ठरला आहे. काँग्रेसनं तीन महापालिकांवर मित्रपक्षांच्या मदतीने विजय खेचून आणला आहे. पण या निवडणुकीत अजित पवार गटाला एकाही महापालिकेवर एक हाती विजय मिळवता आला नाही. महापालिका निवडणुकांची घोषणा आल्यापासून अजित पवार पुणे जिल्ह्यात ठाण मांडून बसले होते. त्यांनी पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसाठी सगळी ताकद पणाला लावली होती. यासाठी त्यांनी शरद पवार गटासोबत देखील युती केली होती. पण या दोन्ही महानगरपालिकेत अजित पवारांना धक्का बसला आहे. महापालिकेचा निकाल अजित पवारांच्या जिवारी लागल्याचं दिसून आलं. निकालाच्या दिवशी अजित पवार प्रसारमाध्यमांपासून दूर राहिले. काही पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला, पण ते कुणालाही उत्तर न देता निघून गेले. त्यांचा चेहरा पडला होता. पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील पराभव त्यांच्या जिवारी लागल्याचं स्पष्टपणे दिसून येत होतं. महापालिकेच्या निकालानंतर अजित पवारांनी राजकीय हालचालींना वेग दिला आहे. अजित पवार हे बारामतीच्या दिशेने रवाना झाले आहे. इथे ते गोविंद बागेत जाऊन शरद पवारांची भेट घेणार आहेत. अजित पवारांसोबत शरद पवार गटाचे माजी आमदार राजेश टोपे देखील आहेत. महापालिका निवडणुकीत पराभव झाल्यानंतर अजित पवार तडकाफडकी शरद पवारांच्या भेटीला दाखल झाले आहेत.